हा, धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मी आज इथं एक मा ह्या हे कार्य मोफत दिव्यांग शिबिराचं मला माहिती मिळाली. असेच मित्रांनी असं मला फॉरवर्ड करून आता एक पाठवलं की की असं अशा ठिकाणी शिबिर आहे, तुम्ही अवश्य तिथं जा आणि तुमच्या हाताचा बघून या. तर मी एक महिना दोन महिन्यापूर्वी मी इथं नावनोंदणी केली होती आणि त्यानंतर सतरा तारीख त्यांनी दिली, सात तारखेला यायचं. तर ठीक आहे, मग मग मी काल रात्री मुक्कामी इथं आलो. इथं आल्यावर फार इतका असा आनंद झाला, कारण ह्या भागात येणं म्हणजे माझं पहिलंच वेळात मी ह्या भागाला आलो. पण काय सुंदर असं इथं निसर्ग सौंदर्य आहे आणि हे पाहून मी चकित झालो. आणि हे या जे शिबिराचं आयोजन अशा पद्धतीत बनवलं आहे, हे एक डोळ्याचं पारणं फिटलं. बघा, इथं इतकी सुंदर व्यवस्था, सुंदर सगळं नियोजन, चहाची व्यवस्था, चहा, नाश्ता, जेवण, असं सगळं उत्कृष्ट असं नियोजन बघा इथं केलेलं आहे.
हॅलो, त्रेपन्न एकोणचाळीस नंबरची गाडी कोणाची आहे? पार्किंगला लावलेली मागच्या.
आणि त्यात हे विवेकानंद महाराज, भारत माता यांचे इथं फोटो लावून एक समाधान झालं, कारण मी पण विवेकानंदाचा भक्त माणूस आहे.
टिगोर गाडी आहे, त्रेपन्न एकोणचाळीस.
त्यामुळे खरोखर ही संस्था आहे, मी अशी संस्था मी आतापर्यंत पुढं पाहिलं नाही. तर मी ह्या संस्थेला मनापासून, हृदयापासून धन्यवाद देतो. दुसरी गोष्ट, मी एक S B Bendre YouTuber आहे. मी मी यूट्यूबचं काम करतो, सोशल मीडिया वर्करचं संपूर्ण पुढं ब्लॉग हे ते बनवून मी असं लोकांना माहिती देतो.
हॅलो, एक इनोवा आहे,
आणि दुसरी गोष्ट, आता हीच माहिती आतमध्ये दवाखान्यातून गेल्यानंतर मग सरांनी मला बरीचशी माहिती सांगितली.
एकोणऐंशी बत्तीस नंबर, पार्किंग मध्ये लावलेली आहे मागच्या, बाकीच्या गाड्या अडकल्या त्यामुळे.
मी आता प्रत्येक लोकांपर्यंत ही माहिती या पोचवत जाणार आणि त्याची मी संपूर्ण आज व्हिडिओ बनवले. मी रोज एक एक व्हिडिओ सेपरेट सेपरेट सोडणार आहे, कारण इथं इतकं म्हणजे संस्था म्हणजे आज मी दुसरी गोष्ट एक गोवर्धनाचं मी बघितलं, एक अनाथ मुलांचं वसतिगृहाचं एक बघितलं, असं कितीतरी यांचे उपक्रम आहेत.
नको नको, हाय दिसत तसं.
मी आज उपक्रम पाहून मला इतकं समाधान झालं की खरंच जीवनात म्हणजे काहीतरी असं.
इथे येतोय आणि त्याची सेवा करायची संधी तुमच्या मार्फत, म्हणजे तुमची आम्ही सेवा करतोय म्हणजे परमेश्वराची सेवा करतोय, किंबहुना तसं जर उपकारच म्हटले तर तुम्ही आमच्यावर उपकार करता आहात की आम्हाला पुण्य मिळतंय. पुण्य हे कुठेही पैसे देऊन विकत मिळत नाही, ते तुमच्या रूपाने आम्हाला मिळतंय. त्यामुळे याच भावनेने आपण नेहमी कुठल्याही घरी असतो, आपण परमेश्वराची पाद्यपूजा करतो, आपले साधू महाराज आपले असतात त्यांची पाद्यपूजा करतो. त्याच पद्धतीत आम्ही एकदा दिव्यांगाला नारायण म्हटलेलं आहे, त्यामुळे दिव्यांगांना जो कृत्रिम पाय देणार आहोत त्याची पाद्यपूजा आणि भारतमाता आणि स्वामी विवेकानंद यांच्या पुष्प फुलं वाहून, आणि पाद्यपूजा म्हणजे पलीकडे बाकावर फोटो आपले प्र हे पाय ठेवलेत, कृत्रिम अवयव ठेवलेत. मी मान्यवरांना विनंती करीन की त्यांनी ही समोर दीप प्रज्वलन नाही का, कोणी मदतीला बघा, दीप प्रज्वलन करूया, त्यानंतर फोटोला फुलं वाहू, तिकडे जे कृत्रिम पाय ठेवलेत त्याला फुलं वाहू आणि हा प्राथमिक स्वरूपातला कार्यक्रम करूया.
आज आपण हे दीपप्रज्वलन करतोय. आता या
हे पहा मान्यवरांच्या
मॅन बिहाइंड कर्टन, ते ऐक काका ऐकणार नाही.
जय भारत माता की जय.
हे थोडं हे हे फुलं थोडी प्रतिमेना थोडं फुलं असं घ्या, आम्ही देतो नंतर सगळेच आम्ही मान्य असं उभं करतो एकत्र, म्हणजे ते सोयीचं आहे. अजून अजून कोण आहे किरण सोबत?
हे बघा आता अवयवांचं पूजन करतायत.
आणि थोडं इथेच थांबा, मग आपण एक यू शेपमध्ये ग्रुप फोटो घेऊ.
हे पहा संपूर्ण हे.
झालं? कालच
टाळ्या.
हे बघा मान्यवरांचा सत्कार.
चल पटकन दुसरं तयार ठेवा बेटा. माझगावकर
विनायक चित्रे.
नंतर सुप्रिया ताई बाजूला
नाव सांगत नाही.
विनायक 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 चित्रे.
हे बघा त्यांचा पण मान्यवरांचा सत्कार होत आहे.
एक मिनिट सर, लाईन बरोबर आहे. Thank you thank you.
चारुता जोशी.
शारुता जोशी बघा, यांचा पण इथं सत्कार होत आहे.
चारुताई जोशी.
चारुताताई. मॅडम थोडं इकडे बघा. Thank you.
पटकन लवकर.
मैत्री.
नाव सांगा.
मैत्री मित्रसा.
हां, मैत्री मित्र साथ
मैत्रीताई
यांचा पण सत्कार इथं होत आहे. पहा,
येस लुक मॅडम, एक minute. Thank you.
Mister Stephen sir,
Sir थोडे क्रॉस व्हा इकडे.
नाव सांगा सर, सरांचं नाव?
Stephen sir.
Stephen sir.
thank you. Amit sir, धन्यवाद सत्कार स्वीकारल्याबद्दल.
एक मिनिट, एक मिनिट सर, इकडे बघा. Thank you.
तिकडे तिकडे आदरणीय श्री बाजीराव पारगे सरांचा सत्कार वाघमारे सर करतील.
हा एक minute sir. Thank you.
Khatavkar Khatavkar सरांचा मिस्टर माझगावकर सर सत्कार करतील. आमचे उदापुरे सर कुठे गेले, ज्यांनी हॉस्पिटल बांधलं एवढं सुंदर? प्लीज उदापुरे सरांचा सत्कार मिस्टर मांडे करतील.
इकडे बघा सर.
Please please. अरे या, इतकं सुंदर हॉस्पिटल बांधलं तुम्ही. हं? आणि अजून एक अजून एक हॉस्पिटल बांधायचंय ना आता.
अहो जरा
नाही,
स्वार्थ आहे आमचा त्याच्यात.
धन्यवाद.
हा सर एक मिनिट. Thank you.
त्यानंतर मान्यवर अगदी मोजक्या ह्याच्यात आपल्या भावना व्यक्त करतील.
सगळ्यांच्या वतीनं मी बोलतोय. आज आम्ही जो कृत्रिम पाय देतो त्याच्याबद्दल अगदी थोडक्यात सांगतो. सगळा विषय आपण तीन ते तीन minute, within three minutes we will conclude. हा जो आपण दिव्यांगांना हे ही जी संस्था आहे पंचवीस वर्ष झाले, आता रौप्य महोत्सवी वर्ष सुरू आहे.
पूर्वीचे सुरुवातीचे वीस वर्ष आम्ही जयपूर फूट, जो सगळ्यात दिव्यांगांना माहिती आहे, तो आपण मोफत देत होतो. मग असं लक्षात आलं काळानुरूप की आता जयपूर फूट सगळ्यांजवळ आहेत. एव्हरी दिव्यांग पर्सन have Jaipur foot. चांगला एन जी ओ आहे, सी एस आर कंपनीज आहेत, त्यामुळे ही एक चांगलं लक्षण आहे की सगळ्यांकडे आहे. पण त्याच्याबरोबर असं लक्षात आलं की आपण देतोय जयपूर फूट, मग तो सत-, सत्पात्री दान होत नाहीये, त्याच्याकडे ऑलरेडी आहे, तो दुसरा सेट घेतोय, तिसरा सेट घेतोय, मिळतंय देतोय. आपल्या कंपनीला वाटतं डोनेशन सी एस आर दिलं, आम्हाला वाटतं आपण कॅम्प घेतला, पण, अ, सत्पात्री दान होत नाही. म्हणून मग आम्ही ॲडव्हान्स मॉड्युलर टेक्नॉलॉजीवर शिफ्ट झालो. दिव्यांग बंधूंना याचा कल्पना आहे, पण तरीसुद्धा मी काय कलियुगात किंमत सांगितली म्हणजे त्याचं महत्त्व कळतं, म्हणून मी पुन्हा रिपीट करतो. आम्ही आज जो तुम्हाला कृत्रिम पाय देणार आहे त्या कृत्रिम पायाची जर बाजारात कमर्शियल किंमत, cost of this leg, commercial cost of this leg, artificial limb is between fifty thousand to six seventy five thousand. पन्नास ते पंच्याहत्तर हजाराचा पाय आज तुम्हाला इथे मेज माप घेतलं जाईल आणि दोन महिन्याने मिळेल. आज तुम्हाला मोफत देण्याची सु-, प्र-, प्र-, प्रक्रिया सुरू झालेली आहे. मी सांगण्याचा उद्देश मित्रांनो एवढाच आहे की जेवढं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी तेवढं त्याचा सराव करणं आवश्यक आहे. ते मी डिस्ट्रीब्युशनच्या वेळेला सांगेन काय करायचं. त्यामुळे हे सगळं आपण जे करतोय हे वेगवेगळे कॅम्प तर घेतोच. We have our permanent artificial limb centre, विकलांग पुनर्वसन केंद्र in Pune, Null Stop, Kothrud, Karve Road. Established workshop, we have a workshop. Myself, Vinay Khatavkar, I am uh, center in charge and trustee of this organization. We have paid staff, technician आहेत, सगळं आहे. आणि आपल्याला, आपल्याला आपण वर्कशॉपमध्ये मटेरियल कॉस्ट याची किती पडते तर बारा हजार, twelve thousand. Hence twelve thousand to fifteen thousand. Hence we are, हम, हमने जो फिफ्टीन थाउजंड इसकी डोनेशन कॉस्ट रखी है, पंधरा हजार. हा मुद्दामून सगळ्याच दिव्यांगांना सांगायचा विषय होता. तुम्हाला जो कृत्रिम हात दे-, मिळणार आहे त्या कृत्रिम आर्टिफिशियल हँड त्याची कमर्शियल किंमत वीस हजारापर्यंत आहे. Artificial hand, working hand, cost of that working hand in commercially around twenty thousand. We are giving the same free of cost. अशा पद्धतीचा आज हा तुम्हाला होतोय. सगळ्या दिव्यांगांना मी ते परत पाय वाटप होईल, आता थोड्या दोन मिनिटात सूचना देतो. आम्ही तुमचे मोबाईल नंबर वगैरे सगळे घेतलेले आहेत. Around one fifty beneficiary beneficiaries are here now coming up to three P M they are coming, about one fifty beneficiaries.
तुम्हाला आम्ही आता नावं नोंदवलेले आहेत, पायाचं माप घेतलेलं आहे, फॉर्म भरून घेतलेला आहे. आमच्या ऑफिसमधून तुम्हाला फोन येईल. दो साधारण दोन महिने लागतात या सगळ्या प्रक्रियेला पूर्ण करायला, आणि मग एक दिवस ठरवला जाईल, <clears throat> त्या दिवशी तुम्हाला इथेच बोलवलं जाईल. अशाच पद्धतीचं ब्रेकफास्ट आणि लंच याचं म्हणजे भोजन याची व्यवस्था असेल आणि तुम्हाला पाय बसवून दिला जाईल. तुमच्याकडे कार्ड दिलेलं आहे आत्ता, ते परमनंट तुमच्याकडे राहणार आहे. त्या कार्डावर फोन नंबर आहे, पण वारंवार फोन करू नका, माझा पाय झाला का, माझा पाय झाला का, कारण आम्ही दरवर्षी तीन हजार दिव्यांगांना पाय देत असतो. आमच्या मॅनेजर तो वेडा होऊन जाईल सारखे फोन यायला लागले तर, आणि त्याला त्याचं काम करता येणार नाही. आमच्याकडून फोन येईल, मग त्या कार्डाचा उपयोग काय? आज शिबिर झालं म्हणजे आता दुसऱ्याला पाय, तुमचा समजा तुम्हाला कळलं कुठे तुमचा मित्र आहे, ओळखीचा आहे, अरे तू हा पाय कुठे घेतला, ते डो आपले घर डोणजेला शिबिर झालं ना तिथे मिळाला, मग आता नाही, आता झाला कॅम्प, असं नाही. त्याच्यावरचा नंबर त्याला द्या, त्याला म्हणा हे वर्षभर बारा महिने चोवीस सतत गेले पंचवीस वर्ष चालू आहे हा सेवायज्ञ, तिथे फोन कर, अपॉइंटमेंट घेत जा, असाच पाय तिथे मोफत मिळणार आहे, हे त्याला सांगा. म्हणून तुम्हाला ते कार्ड दिलेलं आहे. धन्यवाद. ही वेळ तशी भाषण.
आताच खटावकर सर म्हटले की आम्ही तुमच्यावरती उपकार करत नाही. अहो सर, तुम्हीच आमच्यावरती उपकार करतात, जेणेकरून दिव्यांगांना समाजामध्ये मान सन्मान हा प्रकारच नव्हता. पण अलीकडच्या काळामध्ये दिव्यांगांना एवढा मान सन्मान मिळतो. ते आपलं घरचे आपलं घर घरचे फाउंड फाउंडर आमचे फळणीकर साहेब असतील, इतर समाजात काम करणारे लोक असतील, त्यांनी दिव्यांगांना खूप मान सन्मान दिलेला आहे. त्याबद्दल तर आपण दिव्यांगांच्या वतीने त्यांचा आभार मानूच. आणि सर म्हणतात की आम्ही तुमच्यावर उपकार करत नाही, तुम्ही उपकार करता ही आमची भावना आहे, पण आमचं पण कर्तव्य आहे की आम्ही पण तुमच्यावरती तुमच्या उपकाराची फेड अशीच केली पाहिजे. आता सरांनी सूचना ज्या दिल्या की आपल्या आता माप घेतलं, मा माप घेतल्यानंतर तो दोन महिन्यांनी जे काही आपले कृती होणार आहे तुम्हाला कॅलिपर मिळणार आहे का, तर तुमचा कृत्रिम तो जयपूर फूट असेल किंवा कॅलिपर असेल, हे त्यांना नंतर मापानुसार तुम्हाला ते कॅलिपर चांगले शांत डोक्याने आणि त्यांच्या टेक्निकने, आणि जेणेकरून तुम्ही आयुष्य जो प्रॉब्लेम आहे तो इथून पुढे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
Thank you very much. Thank you to all of you uh, for giving us this opportunity.
हे बघा आता कार्यक्रम.
आम्ही सगळेजण ब्रिज नेक्स्ट कंपनीकडनं आलो आहे.
समारोप झालेला आहे.
आमच्या मैत्री मॅडम आहे, चारुता आहे, विनायक आहे, मी आहे आणि प्लस बाकीचे पण डिग्निटरीज आहेत. पण बेसिकली सांगायचा मुद्दा असा आहे की ही खरंच परमेश्वरांची प्रार्थना आहे आणि आपण काही ना काहीतरी नवीन अपॉर्च्युनिटी ही अनुभवतोय आणि that's the most important thing for us. So thank you so much.
हे बघा, संपूर्ण आता कार्यक्रम आता झालेला आहे आणि आता नंतर आता भोजनाचा कार्यक्रम आहे.
हॅलो, सर्वांचे या दिव्यांग शिबिराच्या अ, संदर्भात मी आभार मानतो. इथे टी सिस्टीमची टीम आलेली आहे, पूर्ण बिझनेसची पूर्ण टीम आलेली आहे, अ, पारगे सर आलेले आहे आणि भारत विकास परिषदेची सर्व टीम आणि त्यांचं योगदान आणि सहकार्य खूप आहे. यामुळेच आपण हे आजचं शिबिर पूर्ण करू शकत आहोत. याला हां आपले प्रायोजक.